चाललोय आता दर्शनाला आपण. आता लाईनीत आहे सगळे. फुल मजा येणार आहे. साहेब नमस्कार.
आताच आम्ही रमेश आमण्याच्या देवीला पोहोचलेलो आहे. पहिल्या देवीचं दर्शन झालेलं आहे. आता आता इथून आम्ही जाणार आहे थेट बंगाली देवीला.
एंट्री आपण शोधूया थांब. एंट्री इथं तर दिसत नाही. इकडं एंट्री असणार आहे. तिकडं कुठं आहे?
आहे का?
नाच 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 नाच, ते वाजवतात नाच.
ना बाबू ना, हे आपण नाचतोय का? सिंगल लाईन करा, सिंगल. हम लोग सिंगल ही है.
काय देवी चांगली
सगळे बसलेत आराम थोडा वेळ.
आराम चाललोय. चित्र दर्शन झालेलं आहे, आराम चालू आहे. ही पोरगी कुठून आली काय माहिती, पण आली
मी कडाडवरून आलेली आहे.
पोराला सोडून आली पोराला आहे का काहीला.
हा
आम्ही आलो.
शॉर्टकट, हे शॉर्टकट. पोलीसवाले आहेत आता पुढे, तुला आता घेतील पोलीस. चला आता, हे चला. आला आला पुढे. हा हा आपल्या इकडे येते.
तिकडे गेलीस ना
विषय खूपच गंभीर चाललाय आता. हे तू मुलगी आहे, तू मुलींच्या मध्ये गेलता. मुलगी आहे, मुलगी आहे, तू मुलगी आहे. ते बघा काकाला मारत असतो नुसता. बघा सगळ्यांनी.
काका कसं आहे?
ते एक बंदूक आहे, ते गोळ्या मारतो आता तुला.
बंदूक नाही, एक कॅमेरामॅन आहे.
कॅमेरामॅन नाही येतो.
कॅमेरामॅन आणि कॅमेरा
सगळ्यांचे तोंड बघा रात्रीच्या तीन वाजता.
मित्रांसोबत.
फोटो काढते तुझा पण काढते. उभी राहा.
किती आहेत? पंधरा आहेत ना? पंधरा वडापाव ना?
हे दे
या चला, पाचशे रुपयाचे वडापाव.
वडापाव वडापाव ऋतिका कटर आहे ना?
चला
वडापाव वडापाव पर्स मधून घे. गच्च आहे ना?
घ्या कोणी पण कोणाचे पैसे.
अरे तू वडापाव अजून एक ते बोललो.
चटणी लाव ना.
अरे लावलेली चटणी त्याला, चटणी लावलेली ते
चटणी आता बघायला लागेल थांब.
नको मला.
हे ही लाव ना, याची मेंदवाड्याची वडापावला लाव.
ऋतिकाचा जोक सांगते तुला मी नंतर.
आता आता
अजून अजून.
हाय गायज, धुतला मी.
ए या इकडं.
कॅन्सल.
काय ऋतिका हावऱ्यागत खाते, जरा नीट खा माणसागत.
पाणी आहे का?
हा डायरेक्ट घशात ना खाली.
पाहिजे अजून पाणी?
डायरेक्ट घशात टाकते घास.
काय पाहिजे? नाही नाही, मा- पाणी आणले तर बॉटल परत आणली तू?
बाई
होत्या वाटल्या, कशाला आणल्या
सरांना बोलतात थम्सअप पेज.
म्हणून सांगतोय डायरेक्ट खाऊ नको,
तुझ्याकडून आता? तू नको तू जमजम आम्ही आहे.
हळूहळू खाना.
डायरेक्ट खाते.
किती हळूहळू नाही खाती, डायरेक्ट चाललंय. पाणी पी, पाणी पी.
हावऱ्यागत नको खाऊ, अजून आणता येईल बस.
हळूहळू खा, तुझा वडापाव तुलाच भेट.
उरलेत उरलेत
चाळीस रुपये.
हे उरले ते असं नाही.
उरलेत जा मग दे ना इकडं.
हा चाळीस थम्सअप येईल, स्प्राईट येईल, स्प्राईट.
नाही, थम्सअप घ्यायला लागेल ना परत.
अरे
हा
एक शंभर रुपयाची बस झाले ना.
अरे मग ए, गावात
हे बघ, इथं बघ, इथं बघ.
तिथं बघ
गप ग.
व्हायरल होशील.
रडते कशाला? रडता रडता हसली, हसता हसता रडायचा.
तास तास रडायचं तिकट ला- अरे तिला तिखट लागलंय, बाकी काय नाही. तुम्ही लोक नाही ना
हे पण ह्यो काय प्रकार आहे?
हाय हाय तिथे बापरे काय
हे घ्या तुझं पाच.
तिखट लागला, मिरची लागली. ते पाणी
कशाला रडते?
आमचं झालंय.
उरलं ना तिथं.
तेव्हा ते उष्टा केला रुमाल, उष्टा केलाय रुमाल.
काम करे मला.
ए रुमाल उष्टा केलाय.
सांग, रडू नको.
आहे त्याचं काय?
सांग ना जात नाही म्हणून, रडतेस कशाला?
अक्षय अरे बाय, थम्सअप लाया मैंने, थम्सअप लाया, पैसा खत्म.
का बाय थम्सअप लाया सोन्याने.
पाच रुपए भी एक रुपए भी नहीं छूटे इससे सब.
पाचशे रुपये फायनली पाचशे रुपये संपले लास्ट.
ऋतिकाने दी. त्याचा आता धाकन राहिलं इथं.
उद्या उद्या या विषय.
चायचा आनंद सकाळ सकाळी.